Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. फुले शाहू आंबेडकरांनी या महाराष्ट्राला पुरोगामी विचारांचे वरदान दिले. तीच विचारधारा खांद्यावर घेऊन महाराष्ट्राचे विकासाचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून आपल्या भागाचा विकास करण्यासाठी व मायबाप जनतेचे स्वप्न साकार करण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा तरुण तडफदार अपक्ष उमेदवार पांडुरंग भगवान वाघोले यांची निशाणी टिलर आहे. तरी टिलर समोरील बटन दाबून पांडुरंग भगवान वाघोले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती वरुडे गावचे ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते किरण वाघोले, वैभव मंडले, स्वप्नील वाघोले, सचिन अभंग, अमोल वाघोले, आदित्य वाघोले, गणेश गोडसे, योगेश वाघोले, संग्राम साळवे, साहिल चौधरी, कुणाल सोनवणे या सर्व मित्र परिवारांनी मतदान बंधू भगिनींना विनंती केली. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आज बिगुल वाजलं रे वाजलं म्हणून तुम्ही आज सर्व निवडणुकीला सामोरे चालले गेलेले आहात आणि नवीन चेहऱ्या मोहऱ्याला प्राधान्य मिळावं या अनुषंगाने आज प्रत्येक जण राजकीय वर्तुळाच्या अनुषंगाने उतरण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही वरुडे गावचे एक भूमिपुत्र आहात, त्या अनुषंगाने तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुमचा फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म नुसता भरूनच राहिलेला नाही तर तुम्ही निवडणुकीच्या उंबरठ्यावरती उभे असून तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिन्ह पण दिलेलं आहे आणि टिलर या नावाचं चिन्ह तुमच्याकडे आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण आज राजकीय वर्तुळामध्ये नवीन तरुण पिढीसाठी किंवा बेरोजगारांसाठी काय आव्हान स्वीकारणार आहात?
असं आहे, माझ्या दृष्टीनं शिरूर लोकसभा मतदारसंघ हा औद्योगिक क्षेत्राच्या बाजूने जर पाहिला तर चहूबाजूने औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी झालेलं आहे. परंतु या ठिकाणच्या ज्या स्थानिकांना रोजगार असेल, नोकऱ्या असेल, व्यवसाय असेल, पाहिजे त्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता सध्या महागाई खूप वाढलेली आहे. महागाईचं प्रमाण इतकं जोरदार आहे की ते भस्म झाल्यासारखी महागाई झालेली आहे आणि त्या अनुषंगानं कुठेतरी तरुणांनी आवाज उठवला पाहिजे हा विचार माझ्या मनामध्ये आला आणि म्हणून मी शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी भरली. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मला माझ्या मनासारखं आणि माझ्या शेतकरी राजाच्या शेतामध्ये जे ट्रॅक्टरला तिफन लावलं जातं त्याला आपल्या शेतकरी भाषेमध्ये फन्नी म्हटलं जातं, तर ते चिन्हसुद्धा मिळालेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः निवडणूक आयोगाचा देखील आभारी आहे आणि मनापासून आनंदी आहे.
वाघोले, कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणाऱ्या प्रगती शेतकऱ्यांनी किती खाव्यात खस्ता, त्यांना सापडतच नाही प्रगतीचा रस्ता. निवडणुकी येत जातात, निवडणुकी येतात, निवडणुकी जातात, परंतु तुमचा पूर्वपट्टा हा पाण्यापासून वंचित असल्या कारणाकारण धरण उशाशी आणि कोरड घशाची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण काय पाऊल उचलणार आहात?
असं आहे, खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वरुडे गावामध्ये मी गेले अनेक दिवस एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. गेली 2 वेळेला मी एका पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्या पक्षाचं काम करत असताना 2 वेळा मोफत पाण्याचं टँकर वाटप सुद्धा मी केलेलं आहे. परंतु आपल्या खेड तालुक्यात चासकमानचं धरण असेल, कळमोडीचं असेल, भामा आसखेडचं असेल, या धरणांची पाण्याची क्षमता जर पाहिली तर भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. परंतु धरण उशाला आणि कोरड घशाला ही गोष्ट एका गोष्टीमुळे झालेली आहे. कुठलीही निवडणूक आली की अनेक राज्यकर्ते आणि राजकारणी मंडळी येतात आणि मला निवडून द्या, मी कळमोडीचं पाणी आणतो, मला निवडून द्या, मी कळमोडीचं पाणी आणतो, हे अनेक दिवसांपासून आश्वासन दाखवायचं आणि मतं मिळवायची, स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा प्रकार या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून कुठेतरी स्थानिक शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या मुलांनी कुणीतरी या गोष्टीवर बोललं पाहिजे. परंतु बोलल्याच्या नंतर सुद्धा आंदोलनं होतात, मोर्चे होतात, उपोषणं होतात, कुठेही शासकीय बाजूने शेतकरी राजाची दखल घेतली जात नाही. आणि म्हणून मी एक मनाशी निश्चय केला, जे होईल ते होईल, यावेळेला थेट लोकसभेला उमेदवारी भरायची आणि लोकांपुढं आपल्या मनातली आणि जनतेच्या मनातली आणि खेड तालुक्याचा पूर्व भाग असेल, शिरूर तालुक्याचा पश्चिम भाग असेल, आणखीन आंबेगावचा सातगाव पठार हा भाग असेल, या भागातील शेतकऱ्यांची व्यथा सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर मांडायची ही भूमिका मी घेतलेली आहे.
बरं साहेब, आता होऊ घातलेल्या उद्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून 13 तारखेला निवडणुकीची प्रक्रिया पार पडणार आहे आणि मग तरुणांची फळी किंवा ह्या ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कशा पद्धतीने असणार आहे?
असं आहे, पहिल्यांदाच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात तरुण तडफदार उमेदवार म्हणून माझ्या नावाची भरपूर चर्चा आहे. मला अनेक लोकांचे फोन येतात, मेसेज येतात, परंतु कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही. थेट एका शेतकऱ्याच्या मुलानं थेट लोकसभेला उमेदवारी भरली, ही चर्चा सगळ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेलेली आहे. काही शासकीय त्रुटी करायला मी थोडंसं अपूर्ण पडलो, त्या अनुषंगानं मला सगळ्या मतदारसंघामध्ये पोचता आलं नाही. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर ठिकाणी मी पोचलेलो आहे, माझं चिन्ह पोचलेलं आहे आणि तरुणांचा दृष्टिकोन पाहता मला चांगला प्रतिसाद मिळेल ही मला अपेक्षा आहे.
आताच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आणि समाजाच्या म्हणजे जे एक दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्व आहे, समाजाची बांधिलकी जोपासणारं नेतृत्व आहे, ज्यांचं जबरदस्त वक्तृत्व आहे, जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे आणि आजपर्यंत समाजाच्या तळागाळातील जाऊन समाजाची सेवा करण्याची त्यांची एक भूमिका आहे. आणि त्यांनी आता सांगितलं की राजकारणात नेहमीच काढतात उनी धुनी, पण आमच्या भागाला मिळतच नाही कलमुडीचं पाणी, म्हणून माझं रक्त पिटून उठलेलं आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आपला आवाज कुठेतरी जावा आणि आपल्याला न्याय मिळावा त्या अनुषंगाने आज आपले उमेदवार तरुण तडफदार उमेदवार पांडुरंग वाघोले यांनी आपल्या कथा व्यथा महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूजच्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. आणि वाघोले साहेब, हार्दिक शुभेच्छा. तुमचं पाऊल असंच पुढं पुढं गगनाला जावं, कारण गगनाला गवसण घालण्याची ताकद आहे तुमच्या पंखामध्ये आणि खंबीरपणे साथ देण्याची भावना या तरुणांच्या मध्ये आहे. त्या अनुषंगाने तुम्ही असंच पुढं पुढं जा आणि तुम्ही विजयाचा गुलाल घेऊन या असं तरुणांचे म्हणणे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.